हे बाबा, हे काम अजित पवारचं आहे. निवडणूक जाहीर करा. हे तुम्ही ना पत्रकार मित्र अशीच गडबड करता. आता याच्याबद्दल मी काय बोलणार? तू मला सल्लाच दिला नाही ना कुणाला नेमायचं ते, मी तुझी वाट बघतोय.
काही जिल्ह्यांमध्ये परिस्थिती म्हणजे नियंत्रणात नाही, तिथे काही दंगली म्हणजे नाशिक.
कसली काही तो मला मी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितलं सगळी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे.
निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद झालेली आहे. खरं तर महाराष्ट्रासोबत ज्या राज्यांची निवडणूक व्हायला पाहिजे होती त्या राज्यांची निवडणूक जाहीर केलेली आहे, मात्र महाराष्ट्राची निवडणूक जाहीर केली आहे.
हे बाबा, हे काम अजित पवारचं आहे. निवडणूक जाहीर करा. हे तुम्ही ना पत्रकार मित्र अशीच गडबड करता. ह्या अधिकार निवडणूक आयोगाचा आहे, त्यांना स्वायत्तता दिलेली आहे. त्यांनी कुठल्या निवडणुका कधी लावायच्या हे कुणी दुसरं ठरवत नाही, ते स्वतः ठरवतात. आता याच्याबद्दल मी काय बोलणार?
दादा, तुम्ही जनसन्मान यात्रा घेतली आहे पिंपरी चिंचवडमध्ये, मात्र अजूनही शहराध्यक्ष तुम्ही नेमला नाही, का बरं दिरंगाई होत आहे शहराध्यक्ष?
तू मला सल्लाच दिला नाही ना कुणाला नेमायचं ते, मी तुझी वाट बघतोय.
स्थिती म्हणजे नियंत्रणात नाही, तिथे काही दंगली म्हणजे नाशिक.
कसली काही तो मला मी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितलं सगळी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे.
निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद झालेली आहे. खरं तर महाराष्ट्रासोबत ज्या राज्यांची निवडणूक व्हायला पाहिजे होती त्या राज्यांची निवडणूक जाहीर केलेली आहे, मात्र महाराष्ट्राची निवडणूक जाहीर केली आहे.
हे बाबा, हे काम अजित पवारचं आहे. निवडणूक जाहीर करा. हे तुम्ही ना पत्रकार मित्र अशीच गडबड करता. ह्या अधिकार निवडणूक आयोगाचा आहे, त्यांना स्वायत्तता दिलेली आहे. त्यांनी कुठल्या निवडणुका कधी लावायच्या हे कुणी दुसरं ठरवत नाही, ते स्वतः ठरवतात. आता याच्याबद्दल मी काय बोलणार?
दादा, तुम्ही जनसन्मान यात्रा घेतली आहे पिंपरी चिंचवडमध्ये, मात्र अजूनही शहराध्यक्ष तुम्ही नेमला नाही, का बरं दिरंगाई होत आहे शहराध्यक्ष?
तू मला सल्लाच दिला नाही ना कुणाला नेमायचं ते, मी तुझी वाट बघतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.